आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये बी एस एफच्या जवानांसह संगमनेर शहर पोलिसांनी शहरातून रूट मार्च काढला. शहरातील संवेदनशील केंद्रांची पाहणी अधिकाऱ्यांनी केली. त्याचबरोबर सय्यद बाबा चौक, संगमनेर बसस्थानक परिसर, बाजारपेठ, मेन रोड या भागातून हा रूट मार्च काढला गेला. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी देखील रूट मार्चमध्ये सहभाग घेतला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.